रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण.
अ, काय सेवा आहे तुम्ही काय म्हणजे स्टूलवर बसवलं ती व्यक्ती आणि काय करता?
ही सेवा वारकरी संप्रदायातली जी लोक आहेत त्या लोकांची ही चरण सेवा. थकून भागून दमून येतात, उतारवयामुळे त्यांना तो आनंद जास्त घेता यावा म्हणून ही चरण सेवा आणि त्यांच्यासाठी ही सुखसमाधानाची संधी. बाकी
दादा काय दुखत होत तुमचं त्यांच्याकडे द्या.
मानाचं दुखत होतं पिशवी वागवल्यामुळं त्या साईडला, मग ते इकडं वजन वाढल्यामुळं इथं ह्या शरीराला प्रॉब्लेम येते रक्तवाहिनी, मग ते ताटल्यासारखं झालं होतं.
हा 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 हा
त्यांचे यांनी जर तेल लावून मालिश केली, जर दाबले, मानाची थोडी हालचाल व्यायाम केला तर थोडं हा जेवायला चांगलं वाटतंय.
वा बर. तर आराम वाटतं का मग आता? किती नंबरला आहे? दिंडीत आहेत का?
आठ नंबर तेरकड दिंडी गोरोबा काकाचे आपले संत गोरोबा काका.
बरोबर काकाचे आहेत का? वा वा.
मग
काका म्हटल्यावर तर काय सांगायचं दादा, भूमीच्या आता काय घडिया गाडग्याची निघती कुंभ, ते कुलाळमतीचे गर्भ उमटती.
होय की?
जसं काकाने अनेक गाडवे गाडगे घडवावा तसे तुम्ही पण आमच्या थकलेल्या वारकऱ्यांना तंदुरुस्त करून आणि मार्गस्थ करता. ताई तुम्ही पण हेच काम करता का?
हो, हेच काम. आज पा यावर्षी पाचवी वारी आहे माझी.
बरं.
यावर्षी मी हे शिकलेली आहे, पायाचे गुडघे वगैरे सु- म- व्यवस्थित करणं ही मी या मा- महाराजांहून शिकलेली आहे आणि ती सेवा मी आता करे करत आहे.
हा बर.
अखंड.
म्हणजे तुम्ही दिंडीमध्ये वाटचालीमध्ये पण चालता का?
हो, सेवा पथक आहे आमचं. सेवा पथक आहे कांशिवनी गो गोरक्षण मधून सेवा पथक आहे आणि त्या त्या माध्यमातून आम्ही हा उपक्रम चालवत आहोत.
बर बर. असं असं.
हा, धन्य माऊली.
बर.
हा.
आजीच आजी काय दुखतं तुमचं?
माझे ना पा पाय दुखतात आणि वारी करायची खूप इच्छा आहे, पण पायामुळे चालता येत नव्हतं.
हा.
पण आ- यंदा आले आणि तुमच्या व- तुमच्यासारखी पांडुरंगाची सेवा भेटली आणि चा- चांगलं वाटतंय आता चालायला,
बरं, आता चोळल्याच्या नंतर त्याच्यावर त्यांनी ते काय तेल लावून चोळता का काहीतरी आयुर्वेदिक असायला पाहिजे, काय नेमकं ते?
ही नेमका आम्ही पाय असा हा
हा हा.
याचे पॉइंट दाबून आम्ही हा पाय व्यवस्थित करतो.
असं असं.
हा, आणि मालिश पण करतो आम्ही.
आता चोळल्याच्या नंतर आराम वाटतो ना?
आराम वाटतोय.
बरं दादा, आता तुमची दिंडी आहे का कसं आहे गाडीचं काय अवस्था आहे?
नाही, चरण आम्ही अ, गाड्या असतात आमच्याकडं अ, जेवणासाठी
हा बर.
आणि मग अ, सकाळी अ, सहाला सेवा चालू करतो आम्ही.
हा
पहिला अ, वारकऱ्यासाठी नाही का शिरा देतो, त्याच्यानंतर अ, चहा देतो, नंतर वारकऱ्याचे थकून भागून आलेले पायी ही चरण सेवा चालू करतो लवकरच.
हा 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 बर.
आणि विठ्ठलाचे
दिंडी चालक कोण तुमचे महाराज? दिंडी चालक कोण आहेत? तुम्हीच चालक.
हे अ, अकोल्याचे अ, असणारे गोरक्षणचे
बर. हा हा
अनुसंधान केंद्र कांशिवनी
हा, प्रकाश वाघमारे, त्याचप्रमाणे अ, पुणे जिल्ह्यातील वाडे बोलाई या ठिकाणी भारत भोर.
बर बर. हा हा. म्हणजे त्यांची गोशाळा आहे का म्हणून गोरक्षण?
हा, अकोल्याला गोशाळा आहे.
बर बर.
धन्यवाद दादा, फार मोठी सेवा आहे तुमची आणि वारकऱ्याला सुद्धा अतिशय आराम मिळतो.
धन्यवाद. हो.
दादा, आता किती वाजेपर्यंत सेवा करायची?
ही आता दिंडी सोहळा जाईपर्यंत सेवा करणार आहोत आम्ही.
हा.
दिंडी सोहळा पुढे गेला की पुन्हा इथलचा आम्ही उचलणार आणि पुढच्या ठिकाणावर जाऊन थांबणार.
हा. पुढच्या मुक्कामाला?
हो, मुक्कामाला नाही, जिथं दिंडीची थांबण्याची जागा आहे, विसावा आहे, हो, त्या ठिकाणी जाऊन थांबणार आणि तिथं पण चरण सेवा.
हा, म्हणजे दुपारचाही सेवा आहे. बरं बरं बरं.
कसं आहे, जे जे आपणाशी ठावे ते ते इतरांशी सांगावे आणि शहाणे करून सोडावे सकळ जन.
हो हा.
या उक्तीप्रमाणे जे आम्हाला ठाऊक आहे, जे आम्हाला करता येईल ते वारकऱ्यांना देण्याचा आम्ही प्रयत्न करतो.
धन्यवाद बाबा.
येस.
बाबाचं काय दुखतं बरं नेमकं?
त्यांचा चाला येत नव्हतं.
हा हा.
आत मी असताना दत्तो वामन लोंढे, तिरवंडी, माळशेज तालुका, जिल्हा सोलापूर.
बरं.
हे कमी चार पाच वर्ष माझी सेवा चालू आहे. असा समोरच्या व्यक्तीचा.
पांडुरंग तुम्हाला जवळ आहे सोलापूर म्हटल्यावर किती किलोमीटर आहे पांडुरंग?
हां, आमच्यापासून साठ किलोमीटर.
आणि तरी पण तुम्ही सवळ्यात चालता.
विषय कसा आहे, व प्रत्येक येणाऱ्या वारकऱ्याचे पाय हे तुकाराम महाराजाचे पाय आहेत.
बरं.
त्यामध्ये देव ती दाखवतो, आम्हाला दाखवत हा आहे ना. प्रत्येकाच्या हृदयाने जे जे भेटे भगवंत भोगते ते मानी जे भगवंत, हाच भक्त दान माझा हा असणार.
वा.
श्रीकृष्णाने जे उपदेश केला, खरी वारी आपण दुसऱ्याला काहीतरी देण्यात वारी आहे. आपल्या स्वतःची वारी करणं काय कामात नाही, पण दुसऱ्याला काहीतरी मदत करून त्यांच्या जीवनामध्ये काहीतरी सुख यावं हे आमचा हेतू आहे. हे असणार असणारी आमची जी कानशिवची अकोले येथील संस्था आहे ना, हे बरेच वर्षापासून सेवा करते आणि प्रत्येक वारकऱ्याला जणू काय हिथंच देव भेटलाय म्हणून प्रत्येक जाता माझ्या ठिकाणी आ- एक आनंद होतो. आ- आ- ह्यांचं म्हणणं आहे.
हा, बाबा काय दुखतं नेमकं तुमचं?
मला चालायलाच येत नव्हतं अजिबात, तरी मी चालत चालतो यांच्यापर्यंत.
हा. बरं. हा.
मग ह्यांनी चोळल्यानंतर मी बस जायला विचार केला एस टीनं.
बरं.
ह्यांनी पाय एक वेळ चोळल्यावर मला चालता यायला लागलं.
वा.
आणि तीन दिवस मी यांची वाट बघतोय रस्त्यावर, मला काय गाठ पडली नाही, भेटली नाही ते कुठं.
हा.
आज भेटल्यावर मी आज म्हणलं पाय चोळायचं म्हणजे माझी दिंडी यांच्या कृपेनं पुरत.
हा हा.
देव काय चालता बोलता नाही, देव चालता बोल देव हित आहे.
बघा, यांच्याच हृदयामध्ये परमात्मा आहे.
त्यांच्यामुळे
वा, धन्यवाद बाबा.
आणि यांच्यामुळे मला वाट पंढरीची वारी घडली.
हो, नाही तुम्ही येऊ शकत नव्हते कारण पायाचा आजार.
आज उद्या मी एस टीने जायला तयार झालो.
बरं बरं, धन्यवाद बाबा.
गुडघ्याचा हा पॉईंट दुखत होता, दुखतोय.
हा हा.
हा, आणि जवळजवळ सहा महिने झाले आणि घरचे मला म्हणत होते की जायचंच नाही पालखीला, तुमचा गुडघा दुखतोय.
बर.
मी म्हटलं जाणार, माझ्या गुडघ्याच काही होऊ दे.
हाची नेम माझा न फिरे माघारी.
हा, पा- पायी पंढरीची वारी करूनच येणार पूर्ण.
हो.
त्यामुळे मी एक वर्ष झालं रिटायर झालेलो आहे. गेल्या वर्षी पण येणार होतो, पण तरी जाऊ दिलं नाही.
हा.
या वर्षी मला म्हणत होते पालखीला जाऊ नका, आपण दोघंही पुढच्या वर्षी जाऊया. मी म्हटलं तू पुढच्या वर्षी ये, पण मी या वर्षीच जातो.
हा. हा.
त्यामुळे आणि आता माझा हा यांनी पॉईंट व्यवस्थित दाबल्यामुळे अगदी व्यवस्थित असं वाटतंय मला खूप.
जाग्यावर आणला. बरं.
आणि आता माझी ऊर्जा अशी वाढली की पंढरपूरपर्यंत मला काहीच होणार नाही असं वाटतंय.
गाडीत बसायची आवश्यकता नाही आता.
नाही नाही नाही.
वा वा वा. दादा, तुम्हाला एक उपमा देऊ शकतो आम्ही शेवेकऱ्यांना की करविता घडे अर्थपुण्य. तुम्ही जर वारकऱ्याला वारी करवत असाल तर त्याच्यामध्ये अर्धे पुण्याचे वाटेकरी तुम्ही आहेत बरं. म्हणून यांच्यासाठी आपण एकदा टाळी वाजवा, दुसरं काय देऊ शकतो. काय द्यावे त्याशी व्हावे उतराई. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव नाथ भगवान की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय, तुकाराम महाराज की जय.
जगद्गुरु संत.